बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दोन वेळा फोनवरून बच्चू कडूंना आंदोलनातून माघार घेण्यास सांगितले. थोडा वेळ द्या, शेतकरी कर्जमाफीवर तोडगा काढू. बच्चू कडूंची प्रकृती आणखी खालावली. बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. तर डॉक्टरांच्या माहितीनुसार त्यांना तातडीने वैद्यकीय उपचाराची गरज आहे. परंतु त्यानंतरही ते त्यांच्या आंदोलनावर ठाम असल्याचे दिसून येत आहे. मोठ्या उत्साहात महाराष्ट्रासह मुंबईत गणेशोत्सवाला सुरुवात. आज चौदा जून सकाळी सहा वाजता लालबागच्या राजाचा गणेश मूर्तीचा पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला. अहमदाबाद विमान अपघातात दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढला. आता मृतांची संख्या दोनशे चौऱ्याहत्तरवर पोहोचली आहे. रायगड मुंबईला रेड अलर्ट. राज्यात काही भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे.